श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
सावधान तरुण मंडळ समाचार चौक येथे मंडळाची भव्य लेझिमसह मिरवणूक संपन्न झाली. सावधान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनिल अप्पा बनसोडे, मध्यवर्ती अध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे, मध्यवर्ती संस्थापक अध्यक्ष सुरेश अप्पा पाटोळे, लेखक किशोर जाधव, बापूजी गायकवाड, अजय मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणूक संपन्न झाली. ही मिरवणूक दत्त चौक येथून सुरुवात होऊन सोन्या मारुती समाचार चौक येथे समाप्त झाली. मिरवणुकीत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी लेझिम खेळून आनंद व्यक्त केला. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी विकास बनसोडे, धर्मा बनसोडे, अविनाश बनसोडे यांनी प्रयत्न केले.